नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आणि याच माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या गुरुजनांच्या समवेत सादर करत असताना जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. संस्मरणीय आठवणींच्या ठेवा या ठिकाणी मनात जपण्यासाठी किंवा त्याच्याबद्दलच्या आठवणी आपल्याला देण्याकरता आमचे दोन फोटोग्राफर दादा छायाचित्रणाच्या माध्यमातून आपल्या प्रातःकाळापासून आपल्याला आनंद देण्याचा प्रयत्न करतायत. आपल्या सुंदर अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे सर्व पत्रकार बांधव सुद्धा या.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.